1000, 2000, 3000, 4000. Yes boss, 4000 down payment करा आणि गाडी घेऊन जावा. आज 30 तारीख आहे आणि 9 तारखेला गुढीपाडवा आहे. तर गुढीपाडव्यानिमित्त Joy Auto तुमच्यासाठी एक चांगली ऑफर घेऊन आला आहे. समजा तुम्ही गुढीपाडवानिमित्त कमीत कमी डाऊन पेमेंटची गाडी तुम्हाला पाहिजे असेल तर Joy Auto तुमच्यासाठी कमीत कमी डाऊन पेमेंट फक्त 4000 डाऊन पेमेंटवरती तुम्हाला गाडी देऊ शकतो. आधार कार्ड, पॅन कार्ड आणि लाईट बिल. समजा तुम्ही रेंटेड राहता, भाड्याने राहत आहात तर तुम्हाला रेंट ॲग्रीमेंट आणि ओनरचं लाईट बिल लागेल. कोणती कोणती गाडी तुम्हाला अवेलेबल आहे 4000 डाऊन पेमेंटवरती? होंडामध्ये तुम्ही जात असाल तर तुम्हाला ॲक्टिवा 6G, shine आणि ग्राझिया आणि डिओ भेटेल. समजा तुम्ही हिरोमध्ये जात असाल, बघत असाल तर स्प्लेंडर, HF deluxe, fashion plus आणि सुपर स्प्लेंडर, डस्टिनी, प्लेजर आणि मॅस्ट्रो. समजा तुम्ही ॲव्हरेजसाठी बजाजमध्ये गाडी बघत असाल तर बजाज CT 110X, Platina आणि 125 CT 110X, CT 125 ही गाडी तुम्हाला भेटेल. समजा तुम्ही TVSमध्ये गाडी शोधत असाल तर तुम्हाला ज्युपिटर एनटॉर्क आणि TVS Jupiter 125 ही गाडी भेटेल. ह्या सगळ्या गाड्या फक्त तुम्हाला 4000 डाऊन पेमेंट करायचं आहे आणि गुढीपाडव्यामध्ये तुम्हाला गाडी घरी घेऊन जायची आहे. तुम्हाला मी डॉक्युमेंटेशन सांगितलं आहे, गाडी कोणती आहे ती सांगितलं आहे. फक्त 1 ते 9 तारखेला ही स्कीम अवेलेबल आहे. आमचं Joy Auto हे चेंबूर कॅम्पमध्ये आहे. माझा मोबाईल नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर आहे 7700057207. ह्या नंबरवर तुम्ही डॉक्युमेंट तुम्ही व्हॉट्सअप करू शकता आणि गुढीपाडव्यानिमित्त तुम्ही 4000 डाऊन पेमेंटवरती गाडी घेऊन जाऊ शकता. अशा डील्स ऐकण्यासाठी माझ्या Joy Autoच्या इंस्टाग्राम पेजला आणि माझ्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा. गुढीपाडव्यानिमित्त तुम्हाला, तुमच्या परिवाराला, सर्वांना नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तुर्तास थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.